नमस्कार मी मोहम्मद सिकंदर हिंदवाद बातपत्रात स्वागत बातम्या राजकीय नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे अशातच सर्वच राजकीय पक्षांनी सावध भूमिका घेतली असून आपले नगरसेवक पदाचे उमेदवार व अध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर केले नसल्याने संभ्रम निर्माण झाला आहे आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे आपल्या मतदारसंघात काय भूमिका घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे यावर चिखलीकरांशी विचारले असता चिखलीकरांनी सर्व सहकार्यांशी व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन

याची धापधूप चालू आहे याचा अर्थ वातावरण तुम्हाला कंधार शहरातला कळालेलं आता थंड राहण्याचं काहीच कारण नाही ना ज्यांच्याकडे काम सोपवलंय ते काम करतायत ज्यांच्या भेटी गाठी घ्यायचे ते भेटी गाठी घेत आणि अतिशय नियोजन पद्धतीनं होईल तुम्हालाही कळेल तुम्हाला विचारल्याशिवाय आणि सर्वात आधी तुमच्यावर सांगू कंधार शहरामध्ये आणि राजकीय आता आम्ही अजित पवारच्या नेतृत्वाचा तर काय झाला माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही बोलताना म्हणा काँग्रेस मिडिलच्या मीटिंग मध्ये असं म्हणाले तुम्ही जर मला माझा विचार केला गेला के नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत ते बघा ते कोण्या पक्षात काम करतात त्यांच्या पक्षाशी त्यांनी काय बोलावं हा त्यांचा विषय आहे ते जेव्हा माझ्या संपर्कात येतील माझ्याशी जेव्हा चर्चा करतील तेव्हा मी काय त्यांच्याशी बोलाव हा माझा प्रश्न आहे त्यांच्यामुळे त्यांच्या पक्षाकडे ते मत मांडताना त्याने अधिकाराची भूमिका जर मांडली तर गैर काय मला काय नवीन आहे का मी जन्मलो तेव्हापासूनच हे संघर्ष माझ्या पतीला पोहोचलेला आहे पण जनता ही कोणाच्या सोबत आहे जनतेचा विश्वास कोणाच्या सोबत आहे हे महत्वाचं आहे मला हे नवीन नाही की सगळे एक झालो म्हणायचं सगळे एक झालेलं दाखवायचं सगळे करायला माझ्यासाठी काही नवीन गोष्ट आहे असं मानत नाही जनतेमध्ये चर्चेचा राहिलं आहे की आपल्या वार्डालाच उमेदवार असावा मग तुम्ही राष्ट्रवादी या पक्षाकडून प्रत्येक वार्डामधला उमेदवार देणार शहराच्या बाहेरचा देणार नाही एवढं नक्की <coughs> शहराचा विकास आणि शहराचा विकास करताना मी निवडणूक म्हणून नाही तुम्हाला याच्या पूर्वी बोलू चारही बाजूनी दळणवळणाची व्यवस्था शहर चकाचक आणि शहरात ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा उपलब्ध करून देणार आज माझ्याकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ सुशोभीकरण करा एवढाच प्रस्ताव आला होता त्यांनी मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं घेतलं म्हणजे तिन्ही स्मारकाचं घेतलं आणि महाराणा प्रतापांचा पुतळा बसण्याच्या पूर्वी सत्तर लाख रुपयाच्या चौकाच्या सुशोभीकरणाला दिले त्याच्यामुळं काम चांगलं दर्जाच आणि महापुरुषाचे जे स्मारक आहे कन्नार मधले स्मारक त्यांच्या उंचीला शोभतील असे झाले पाहिजे आत्ता टाकलेला निधी देखील तोडका आहे पण अतिशय चांगले स्मारक लोकांनी म्हणलं पाहिजे साहित्य नवो साठीचा पुतळा कुठं चांगला आहे तो परिसर बघून लोकांना वाटलं पाहिजे की नाही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं का, मी मध्ये जेव्हा माहूर किनवटच्या दौऱ्यावर गेलो तेव्हा तिथल्या पत्रकार मित्रांनी मला सांगितलं की आपलं महायुतीच्या संदर्भात काय आमची भूमिका महायुती व्हावी हीच आहे तशा पद्धतीचा प्रस्ताव सन्मानजनक आला तर त्याचा विचार करू आणि मला कोणाचीच परवानगी घ्यायची गरज नाही माझ्या नेतृत्वाने माझ्या जिल्ह्यापुरती परवानगी मला दिलेली आहे पण समजा सन्मानजनक प्रस्ताव आला नाही तर मी अनेक वेळेस सांगितलं शेवटी माझा पक्ष आहे मला माझा पक्ष वाढविण्यासाठी जे करायचं आहे ते करावं लागेल प्रस्ताव पाठवण्यासाठी घ्यावं हो लागेल ना माझा मोठा भाऊ आहे राष्ट्रवादी काँग्रेस भाऊ आहे त्यामुळे येऊन माध्यमात मी दोन पावलं मागे सरकायला तयार आहे मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव पाठवावा आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष बसावेत चर्चा करावी त्याच्यातून आणि माझ्या दोन्ही जिल्हाध्यक्षांना मी पूर्ण अधिकार देऊन पाठवतो तसे त्यांच्या अध्यक्षांना त्यांनी अधिकार देऊन पाठवाव मार्ग निघेल कार्यकर्त्याच्या निवडणुका आहे त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना वाटायला की स्थानिक पाहिजे दोन मतपराव आहेत ज्यांना असं वाटते की महायुती झाली तर आपल्याला संधी मिळत नाही तो म्हणतो युवती होणे ज्याला असं वाटते की आपल्याला संधी मिळते हे पण चांगलं होईल विकासाच्या दृष्टीनं पण चांगला होईल सगळ्यांसाठी वेगळा विचार करतो त्याच्यामुळे युती होणं ही ताकद आहे ना युवती झाली नाही तर ता ताकद विभागल्या जाईल कोणाची कमी आहे आणि कोणाची जास्त आहे नंतर आपण महाविद्यालयीन जीवनामध्ये उत्कृष्ट खेळाडू होतात एखाद्या स्पर्धेसाठी आपण मैदानावर उतरणार आहोत कशा पद्धतीनं राजकीय खेळाडू सुद्धा आपण उत्कृष्ट आहात त्या दृष्टीनं आपलं भाजप किंवा शिंदे गट यांच्या बरोबर पूर्ण काही बैठकच नाही आतापर्यंत म्हणजे संवादच नाही बरोबर आहे ना, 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 बर ना। शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते माननीय हेमंत पाटील आणि तिन्ही आमदार बाबुरावजी कदम आनंदरावजी भोंडारकर बालाजीराव कल्याणकर यांची माझी बैठक सामाजिक न्याय मंत्री शिरसाट साहेब जेव्हा नाम दिला आली तेव्हा आमची चर्चा झाली मी त्यांना सांगितलं माझी तयारी तुम्ही विचार करा कारण मी माझ्याकडे शिरसाट साहेबांना ते माझे मित्र असल्यामुळं निमंत्रित केलं होतं ते माझ्याकडे आले आणि सन्मान मी सन्मानजनक चर्चा केली आणि मला असं वाटते की सन्मानजनक चर्चा झाली तर मार्ग निघेल भारतीय जनता पक्षाकडून मला असा काही प्रस्ताव नाही माझ्यासोबत मलाच नाही म्हणजे माझ्या कोणाही सहकार्याला नाही मला जायला कमीपणा वाटत असेल तर माझ्या कोणा सहकार्याला मी त्यांना दिखावते त्यामुळं प्रस्ताव येणे चर्चा होणे हा विषय आहे मी शा शालेय जीवनातही खेळाडू होतो आताही चांगला खेळाडू आहे चांगल्या कुस्त्या लावायची सवय आहे मला आणि माझ्या नावानं पण चांगल्या कुस्त्या लागत नाही बोला त्यांनीच एकदा सांगितलं होतं की प्रतापरावने लोकसभा लढून दाखवाय काय झाले त्याने विचार करावा

वेळ कमी असेल तर काय त्याला किती वेळ लागणार माणसाचं मन मोठं असेल आणि बसायची इच्छा असेल तर त्यांच्याकडे तयार आहे आमच्याकडे आरसा तयार आहे त्याच्यामुळे तो, तो काही प्रश्न निर्माण होणार नाही आणि अचा आता सिकंदरबाईने प्रश्न विचारला कोणीतरी सांगितलं हे उभा टाकलाय त्यांनी जे प्रयत्न करायचे ते केलेच ना महायुवतीचा उमेदवार असतानाही युवतीचा उमेदवार पडावा त्याच्यामुळे त्यांना इथं सपरा कमी वाटत असेल तर मग त्यांनी विचार करावा सन्मान धुर्याचं भांडण नाही योगायोगानं सुदैवानं दुर्दैवानं मधला काळी काही काळ आम्ही दोघं एका पक्षात होतो आता ते वेगळ्या पक्षात आहेत मी वेगळ्या पक्षात आहेत पूर्वी तसंच होत ते त्यांची बाजू मांडतात मी बाजू मांडतो त्याच्यात वैयक्तिक वादाचा काय विषय आहे